नमस्कार मित्रांनो, जालना जिल्ह्यातील बांधकाम कामगारमध्ये अ, भांड्याचे किट असेल, पेट्या असतील, शिष्यवृत्ती असतील, या सगळ्यामध्ये काही एजंट लोक, काही दलाल लोक मोठ्या प्रमाणामध्ये अ, बोगस लोकांना सुद्धा लाभ देऊ लागलेत. व त्यानंतर भांड्याचं संच फ्री आहे, अ, त्याच्यानंतर पेट्या फ्री आहेत, परंतु पेट्याचे पाचशे, सहाशे, सातशे रुपयापर्यंत प्राईस सध्या ते एजंट लोक लाभार्थ्याकडून घेत आहेत. व तसेच भांड्याचा संच जो आहे त्याच्यामध्ये एक हजार सातशे बाराशे रुपये ते घेत आहेत. विशेष करून माझ्याकडे जास्त तक्रारी बोरी येथील कॅम्पच्या आलेल्या आहेत आणि अंबड येथील कॅम्पमध्ये पण मला तक्रारी आल्या आहेत. तर त्यासाठी मी सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये माझे प्रहार संघटनेची टीम आम्ही सगळेजण त्यांना उद्या भेटण्यासाठी जात आहोत. व त्यानंतर या लोकांना चांगला धडा शिकवावा. जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्याकडून पैसे उकळले जात आहेत. जर यांच्याकडून जर समजा सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यावर कारवाई करणार नसतील तर आम्ही प्रहार संघटनेच्या वतीने मोठं आंदोलन या वेळेस उभा करणार आहोत. विशेष करून बोरी येथील जी कॅम्प आहे तिथे हजार बाराशे रुपये घेतल्याचे पुरावे सुद्धा माझ्याकडे आहेत आणि अंबडमध्ये सुद्धा जे पैसे घेतले त्याचे सुद्धा पुरावे माझ्याकडे आहेत. तर त्यानंतर ज्यांना ज्यांच्यावर अन्याय होत असेल त्यांनी अ, मंगळवारी अ, अकरा वाजता सन्माननीय जिल्हाधिकारी जालना यांच्या दालनात उभा राहावं, तसेच उपस्थित राहावं. धन्यवाद.